ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. हिंगणघाट तालुक्यातील भिवापूर गंगापूर गट ग्रामपंचायत येथे कार्यरत कर्मचाऱ्यांकडून गावातील नागरिकांची सर्रास लूट सुरू असून त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत स्तरावरील कुठल्याही शासकीय कामासाठी सदर कर्मचारी पैशाची मागणी करत असून पैसे दिले तरच तुमचे काम करतो असे सांगून नागरिकांची लुबाडणूक करीत आहे. अशा लाचखाऊ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर कारवाई करून त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे वर्धा जिल्हा उपाध्यक्ष गुरुदयाल सिंग जुनी यांनी गटविकास अधिकारी हिंगणघाट यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. भिवापूर गंगापूर गट ग्रामपंचायत असून येथील कार्यरत कर्मचारी संदीप खंडाळ हा गावातील नागरिकांसोबत नेहमीच अरेरावीची भाषा करत खुलेआम दादागिरी आणि मनमानी करतो. कुठल्याही शासकीय कामासाठी पैशाची मागणी करतो. ग्रामपंचायत अंतर्गत लाभ देण्यात येणाऱ्या शौचालय आणि घरकुल योजनेमध्ये 5,000 रुपयांचे कमिशन देखील याने घेतले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. महत्त्वाचे ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व महत्त्वाचे कागदपत्र आणि कार्यालयीन दस्तावेज हे सर्व कर्मचारी संदीप खंडाळ यांच्या राहते घरी सापडले असल्याचे निवेदनकर्त्यांचे म्हणणे आहे. मागील 5 वर्षापासून मकान कर व पाणीपट्टी कराच्या वसुलीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाने या प्रकरणाकडे जातीने लक्ष देऊन लवकरात लवकर सदर प्रकरणाची चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करावी तथा ग्रामपंचायतमधील सर्व भ्रष्ट कर्मचाऱ्यांना पदमुक्त करावे अशी मागणी देखील निवेदनातून करण्यात आली आहे. या गंभीर विषयाकडे शासनाने लक्ष न दिल्यास ग्रामस्थांकडून आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. गटविकास अधिकारी यांना निवेदन देताना राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे वर्धा जिल्हा उपाध्यक्ष गुरुदयाल सिंग जुनी यांच्यासह भिवापूर गंगापूर गट ग्रामपंचायत येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.
केलं जाईल.
मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकतो की भिवापूर गावातली ग्रामपंचायत हे ताला लागून आहे पण इथे चपरासी शेतातले कामं करतात. लोकांना जे त्रास होत आहे, कोणाला घर टॅक्स पावती, कोणाला काही ग्रामपंचायतमध्ये काही कागद लागत असेल तर ते संदीप म्हणून खंडाळ म्हणून एक चपरासी आहे, ते चपरासी आपल्या घरी ग्रामपंचायत संपूर्ण डॉक्युमेंट घरी ठेवतात आणि ग्रामपंचायतलं कोणतं कार्य आहे, या गावातल्या भिवापूर गावातले जे लोक आहे यांना त्रास आहे, इतका त्रास देतो ते माणूस का घरी बोलवून ते आपले डॉक्युमेंट आणतात ग्रामपंचायतमध्ये आणि ग्रामपंचायतला कुलूप लागून आहे.
एक गावातली परिस्थिती आहे की गावामध्ये ग्रामपंचायत असून कुलूप लागून आपल्या घरी कारभार करतो आणि आपले स्वतःचे कामं पहिले करतो, लोकांकडे लक्ष देत नाही. लोकांकडे लक्ष द्यायला पाहिजे. गावातली ग्रामपंचायत आहे, गावातली ग्रामपंचायत कशासाठी आहे मी शासनाला विचारतो. याच्यानंतर ह्या माणूस लवकरात लवकर दखल तुम्ही घ्यायला पाहिजे, नाही तर माझ्या ग्रामपंचायत आंदोलन या गाव आहे की याची दखल तुम्ही घ्यायला पाहिजे, ही माझी विनंती. धन्यवाद. आणि त्यांची पुकारसाठी मी इथं पोचलेलो आहो. शासकीय, प्रशासकीय, गटविकास अधिकारी, तहसीलदार साहेब, माझी विनंती असणार की भिवापूर ग्रामपंचायत रोज चालू असली पाहिजे. इथं शासकीय माणूस बसला पाहिजे. प्रशासन सुरू आहे. प्रशासन सुरू असताना इथं गावातले जे सरपंच, सचिव आहे, सचिव सदस्य आहेत, ते काम करू शकत नाही. तर यांची जे पुकार आहे ते फक्त ग्रामपंचायत आहे. शासकीय माणसं आणि चपरासी हे रोज उपलब्ध पाहिजे, ही माझी विनंती असणार.